आज परतून एकदा जो विषय दीड वर्षा पूर्वी आम्ही इंटरव्हिन करून जो सी एल आरचा विषय आता कंपनी जी सी एल आर कंपनी मेंटेनंसो सगळं जो कारभार असा आर एअरपोर्ट मोपा एअरपोर्ट मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्टाचे बघता त्या कंपनीचा गेल्या दीड वर्षा पहिली एक इश्यू जो आणि अशीच आम्ही एक पत्रकार परिषद घेतलेली आम्ही त्यांच्या ऑफिसरां सांगले की आमक एक रिसर अपॉइंटमेंट दिया आमक जो, जो त्यांचं गजा आता डिस्कस आनी जी त्यांची एच आर आम ओमर खान म्हणून ताज्या कडल्यान अशी अपेक्षा नसली की ती असे बिहेव करतली म्हणून हे कॅज्युअल सांग सांगले आमकां की ना तुमकां अपॉइंटमेंट बी काय ना आहे कडल्यान कांना त्याच्या आमी एक प्रेस घेतली ती प्रेस घेतल्या उपरांत पुण्याच्या तेंचे ऑफिसर आले आणि तो विषय तो आम्ही त्यांना कॉपरेट करून स्वतः मी असे बरोबर उदय महाले असलो कृष्णा नाईक असलो भास्कर नारुलकर असले या सगळ्यांनी मिळून आम्ही त्यांना कॉपरेट करून विषय जो असा न शिकळात आम्ही तो व्यवस्थित सॉर्ट आवट दीड वर्षा जाऊन आता परतून तो विषय आता परतून तोच येला तेच क्वेश्चन आहात त्यांचे तेच मुद्दे आहात त्यांचे आणि हजेर चुडको काय येना दोन चार दिस पहिले माझ्याकडे मेळेले ते थोडे योन आणि आश्चर्याची बाब म्हणजे जे भुरग्यांनी गेल्या फावटी लीड घेतलेली गेल्या फावटी ह्या हरेसमेंटात वाचा फोडपचे काम केले तेच आज भरग्यां इरेग्युलरली म्हणू येता त्यांना काढून दुसरे कंपनीन धाडटा म्हणून तांकां ट्रान्सफरा मेसेजी आहात ते मोबायलाचेर धाडली थोड्यांक थोड्यांक लेटर बाय पोस्ट धाडली पण तांकां रिजन काय सांगू ना की बाबा ट्रान्सफर कित्या खातीर देअर मे बी अ क्लॉज देर मे बी अ पॉलिसी ऑफ द कंपनी टू ट्रान्सफर पण ट्रान्सफर करता असताना मग रिजन देऊक नू तसे काय देऊ ना सो आयज परतून एकदा ह्या भग्यां हा मेळपास ये आणि मेळ्या उपरात तेच म्हाका निदर्शनाक आले थोड्या भुरग्यांनी सांगले की एम एल ए पेडण्याचे एम एल ए प्रवीण आल्लेकरांकडे गेले भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष दामूनक त्यांच्याकडे गेले गोयचो मुख्यमंत्री सी एम प्रमोद सावंत त्यांच्याकडे गेले राज्यसभेचे खासदार तानावडे यांच्याकडे गेले आणि यांच्याकडे जे मनशाकडे गेला पण हे मनीस आज सत्तेने पॉवरफूल प्लेसीचे विशिष्ट पदाचे असा आणि हे भरगे गेले ते आमचे गोयकार पेडण्याचे जे, लोकल ज्यांचं जमनी जम ह्या एअरपोर्टात गेल्यात त्यांना जर न्याय तुमच्याकडल्यानं मेळना आणि तुम्ही जर त्या कंपनीक अभय देतात याच्या लाजी म्हाका दिसना की कोणा खंयसर घड्टा असतली ज्या वेळात एका अधिकाऱ्याकडे हा फोन आता उलय आलो सगळे सांगले त्यांनी आम्ही असे असे केले पण हाय सांगले की त्यांच्या बरोबर मिडिया आले कडल्यान एक स्टेटमेंट येलो की मिडिया हाडून किती जातले विषय शॉर्ट आउट जात मिडिया ती करतली काय असं प्रश्न केला त्यांनी हाय ते सांगले की बाबा जे प्रश्न जनसामान्याचे प्रश्न सरकार किंवा त्यांचं प्रतिनिधी जे करीना ते करच्या खात्री आज मिडिया अग्रेसर असा गोयन आणि सगळे जे अत्याचार जातात त्या मिडिया वचा फोडा हे आमचे पत्रकार भाव वचा फोडात आणि करून कितकेशे विषय सरकार भाग पड़ता की हे विषय शॉर्ट आउट कर इन्सल्ट त्याच्याकडल्यान कसो काय शकता तो आपण एक आर्मी मॅन म्हणतात देशासाठी आपण सेवा केली म्हणता आपण देशासाठी जर सेवा जर आर्मी ऑफिसर म्हणून जर केली ज्याला त्यात आर्मी आर्मी शिकाय शिकायता असताना सगळ्यांना सांगतात की बाबा प्रत्येक घटकाचं आपण रिस्पेक्ट असो स्टेटमेंट ज्या वेळाचेर त्या ऑफिसरा येता त्या टायमाचेर कळटा की बाबा हेंका कोणाची परवा ना हे भुरगे आसो ना नसो सो, सो म्हाका एक खरंच लाजीराणी बाब असे दिसता की आज ही हेच्यावर पाळी ये दोन तीन कंपनी आमच्याकडे अप्रोच झाल्या अशा हो जो विषय जर आता सॉर्ट आऊट जायना जाल्यार हो विषय फुडें वरपचे काम हांव स्वतः करतलो जावं तो आमच्या ऑपोजिशन लिडर जावं न मुख्यमंत्री जावं नाल्यार मुख्यमंत्री कित्याक गोंयचो हो विषय शॉर्ट आवट करिनात मुख्यमंत्र्याक एक विचारूंक दिसता की साखळेच्या बशी येतात हांगा दोन चार त्या भुरग्यांक हरॅश झाले जाल्यार त्या कंपनीतल्या ऑफिसरांक फोन वय आमच्या भरगे किती दे त्रास जाता त्यांना ते भुरग्यांक आणि काहीतरी ग्रिव्हियन्स ना बाकी सगळे जे काम करतात दुसऱ्या कंपनी दुसऱ्या गावातले किंवा दुसऱ्या आणि खसरले त्यांचे काय पडलेले ना मुख्यमंत्री किती म्हणून करतात सो मुख्यमंत्र्याक दिसता की हो विषय जो आसा हो प्रत्येका कॉर्पोरेट आसल्या कारण विषय घडत असा आणि जातीन लक्ष घालचं मुख्यमंत्र्यान आणि आमचं एम एल एचे कायच उलयना आणि ह्या भरग्याक हा आश्वासन दिला की बाबा हो विषय जो आता जे तुमचे डिसिजन ते डिसिजन ते डिसिजनाक माझा पूर्ण सपोर्ट असतो तुम्ही ज्या ऑथॉरिटीकडे अप्रो ज्या हा तुमच्या बरोबर असा